नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, स्वागतापेक्षा आज मी तुमच्या सर्वांचं एक आभार व्यक्त करू इच्छितो सर्वप्रथम सगळ्यांचे, की रक्ताचं नातं नसतानासुद्धा तुम्ही इतका मला सपोर्ट दिला आहे, रक्ताचं नातं असल्यासारखा. तर त्याबद्दल तुमचे आतापर्यंत जेवढाही सपोर्ट केला त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आज मी खूप मोठी अनाऊन्समेंट करणार आहे मित्रांनो. काही आर्थिक आणि तांत्रिक अडचणी असल्यामुळे मी शेळीपालन बंद करणार आहे. आता बघू शकता तुम्ही, तुम्हाला माहितीच आहे रंधे भैयाचा या शेळ्यांवर किती जीव आहे, काय आहे, आणि शेळ्याही माहिती आहे तुम्हाला. तर आपण या सर्व शेळ्या देणार आहोत आणि आहे काहीतरी घरात प्रॉब्लेम्स आहेत, सर्व काही आहे. तर आता मला शेळ्या विकावं लागणार आहेत आणि कदाचितच मी आता पुन्हा या धंद्यात व्यवसायात उतरणार आहे. तर त्याबद्दल आता तुमच्या सर्वांची मी रजा घेतो, एवढंच बोलू इच्छितो मित्रांनो. कारण काही अडचणी असल्यामुळे ठेपं आलं होतं माझ्यासाठी. तर ठेप्याचं असं म्हणणं आलं की आम्हाला शेळीपालन करणारा मुलगा नको, आणि ठेपं तर खूप चांगलं आहे, मुलगीही चांगली आहे. घरच्याचं म्हणणं आलं, दादा लग्न करून टाक, कशाला उगाच. तर आता काय, आता विषय असा आहे, मुलगी तर पटली आहे आपल्याला, बाकीचा काही प्रॉब्लेम नाही, त्यांना सगळं काही आवडलं, पण त्यांना हे शेळीपालन नको आहे. तर आता त्या एका गोष्टीमुळे आता मी हे शेळीपालन सोडणार आहे. शेळ्या मी देणार आहे, तुम्हाला माहिती आहे माझ्या शेळ्या कोणत्या क्वालिटीच्या आहे, कशा आहे. तर जर कोणाला लागत असल्या तर सांगा, जर चांगले पैसे आले तर मी शेळ्या देणार सगळ्यांना. आणखी एक गोष्ट, आपल्या कोंबड्या वगैरे आहेत, ह्याही देणार आहोत आपण. आणि सर्वप्रथम सगळ्यांची तर आधी माफी मागतो मी की मी एवढं तुम्हाला मोटिवेट करत होतो की नोकरी सोडून शेळीपालन करा वगैरे, तर त्यांची सर्वांची माफी मागतो पहिले तर, कारण मी स्वतःच त्या गोष्टीला सामोरे जाऊ शकत नाही आहे, कारण आता गोष्टच तशी आहे, आता काय करणार. तर बघा, या गोष्टीपासून तुम्हालाही काहीतरी शिकायला मिळेल, पण वाईट तर वाटतं यार.
खूप म्हणजे वाईट तर वाटणारच आहे, पण असो, आता आहे काही तांत्रिक मांत्रिक आर्थिक आर्थिक नाही म्हणता येणार या अडचणीला. ही अडचण मानसिक अडचण आहे काही लोकांची. आता हा व्हिडिओ जर माझ्या सासरवाडीने बघितलं तर किती प्रॉब्लेम होतील काय ठाऊक, पण असो, मी शेळ्या देतोय, जर कोणाला लागत असल्या तर सांगा. बाकी आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो मित्रांनो, तुमचा हा सर्व इतक्या दिवस सपोर्ट केला तुम्ही, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचं जेवढं धन्यवाद करेल तेवढं कमीच आहे. आणि या ज्या आपल्या शेळ्या आहेत, शेळ्याही खूप छान आहेत, क्वालिटीच्या आहेत. तर जर कोणाला शेळ्या लागत असेल तर सांगा, बघू काय होईल ते होईल. आणि सगळ्यात शेवट आणि खूप महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आज आहे 1 एप्रिल. तर तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो, मी म्हणू इच्छितो की एप्रिल फुल मित्रांनो, एप्रिल फुल. मी काही शेळ्या विकत नसतो, तुम्हालाही माहिती आहे, आपला छंद आहे, आवड आहे. तर एक एप्रिल फुल म्हणून व्हिडिओ टाकावा म्हटलं, तर म्हणून हा व्हिडिओ टाकतोय. आणि अजून 7-8 वर्ष तर काही मी लग्न करत नाही, त्यामुळे याचा विषयच येत नाही. आणि हो, अशा लोकांपासून तर आपण लांबच राहणार आहे जे आपल्या धंद्याला वाईट बोलतील, तर विषय तोही नाही. आणि आर्थिक अडचण आली तर तुम्ही आहातच माझ्यासोबत, त्यातही काही विषय नाही. तर बघा, शेळ्या वगैरे काही विकत नाही आहे मी, तर काही असं कमेंट वगैरे करू नका की दादा मला वंडी शेळी दे, मला ढवळी शेळी दे, मला पांढरी शेळी दे, तर तसं काही होणार नाही आहे. मी शेळ्या वगैरे काही विकत नाही आहे. एप्रिल होता, 1 एप्रिल होता म्हटलं आपले सर्व जे फॅमिली मेंबर्स आहे, फॅन फॅमिली नाही म्हणत मी, आपले सदस्य म्हणतो, आपले फॅमिली मेंबर म्हणतो. खूप खूप धन्यवाद यार मित्रांनो, खूप खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद. <laughs> तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर एप्रिल फुल झालात की नाही झालात तेही सांगा. आणि सॉरी, माफी मागतो जर कोणाला वाईट वाटलं असेल हा व्हिडिओ बघून. बाकी शेळ्या वगैरे बघून घ्या आणि बघूयात काय होतंय ते. बघा शेळ्या इकडे मस्त बसलेल्या आहेत. आणखी एक गोष्ट, हे मस्त फ्रेश झाडून घेतलं होतं, कोरडं बी आहे, पण हे बघा लेंड्या, लेंड्या उचलायला उन्हाची सुद्धा सावड व्हायना का ग बाई? झाडून घेतला म्या, तुला लेंड्या बी नाही उचलीत आल्या का?
काय ना, काय झाडलं का? ज्या तू मागे मागे नाही म्हणतो, मी झाडून घेतलं.
कोणा झाडलं मग?
काय नाही झाडलं तुला? तू आता काय म्हणला, काय म्हणला?
कोणा झाडलं? मॅच झाडलं ती.
नाही, त्याच्या आधी.
काय म्हणला?
लेंड्या कोण नाही उचलेल्या?
नाही, त्याच्या पण आधी.
कुठं काय म्हणलो?
कर काय म्हणला?
हं.
आणि पोरीवाले पाहायला कधी आले?
ते येणार आहे उद्या.
येणार उद्या.
ऐसी बातें नाही बोली जाती. बाकी बघा, इकडे कोंबड्या वगैरे आहेत. काही नाही, लेंड्या जरी असल्या तर काही अडचण नाही. कोरड्या आहेत लेंड्या, ओल्या असल्यानंतर रोग होतात. कोरड्या लेंड्या आहेत, भरून घेऊ थोड्या टायमानं. आणि तिकडं आपला तो ढोमशा आहे तिकडे, दिसतो का तुम्हाला? दिसत असेल कदाचित. हां, बाय बाय. उन्हामुळं फोन बी बंद होऊ शकतो एखादा टाईम.